नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. उद्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी ज्योतिर्यात्रे ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान मौजे वडूज, तालुका जिल्हा सातारा, पेडगाव फाटीवरती हे मैदान होते. आणि पेडगाव फाटी म्हणलं की तुम्हाला तर माहिती आहे, कारण पेडगाव फाटी म्हणलं की पहिलं तारीख लक्षात येते म्हणजे एकवीस सहा, आणि त्याच्यातली त्याच्यात आता यात्रा चालू आहेत आणि वडूजकरांचं यात्रेचं भव्य आणि दिव्य आदत बैल दुसरा बैल मैदान आहे आणि त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. उद्याचा तयारी चालू आहे, माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही, मंडप वगैरे बांधायचं चाललेलं, आता ट्रॅक्टर सुद्धा आले तास वगैरे उजवायला. तर संपूर्ण मैदानाचा आढावा घेऊ, कसं काय नियोजन आहे यात्रेचं आणि कसं मैदान होणार आहे. आणि मला वाटतं जवळजवळ एक नऊ ते दहा महिन्यानंतर आज या उद्या या ठिकाणी धुरळा उडणार, म्हणजे बैलगाड्यांचं जंगी मैदान होणार आहे. जवळजवळ गेल्या वर्षी जुलैपासून एकवीस सहा नंतर एकवीस सात झालं, एकवीस सात नंतर मैदान झालं नव्हतं या पाटीवरती, ते जवळजवळ नऊ ते दहा महिन्यानंतर मैदान या ठिकाणी उद्या संपन्न होणार आहे. तर एकंदरीत जाणून घेऊ, यात्रा कमिटी ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत, उद्याचं कसं नियोजन असणार आहे मैदानाचं. या
ज्योतिबाच्या नावाने
सांग बरे. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, यात्रा कमिटीने ग्रामस्थ वगैरे आयोजक कमिटी या ठिकाणी उपस्थित आहेत. जुने जाणते झेंडापंच आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर ते सुद्धा आहेत, नामदेव नाना पण आहेत वाकेश्वरचे. तर जाणून घेऊ उद्याचं एक एकंदरीत नियोजन कसं आहे. नानांच्याकडे नाना काय सांगाल, उद्याच्या मैदानाचं कसं नियोजन असणार आहे?
उद्या ज्योतिर ज्योतिर्लिंग यात्रा वडूज यांच्यातर्फे पहिलं पर्व हे मैदान आदत दुसा उद्या दिनांक वीस होच की आदत दुसा म्हणजे कळतेच, आदत बैल दुसा बैल मैदान उद्या वीस रोजी संपन्न होणार आहे. त्यामध्ये सर्वात जास्तीत जास्त बैलगाड्यांनी भाग घ्यावा. कोणावरती अत्याचार, चिटिंग, ओळख वशिला चालणार नाही. गावातला बैल किंवा गावातली गाडी पळाली जाणार नाही. बक्षिसाची रक्कम रोख दिली जाणार आहे. पहिल्या बक्षिसाची मानाची गाडी तर आपण बघताय समोर आजच मैदानात देऊन ठेवली आहे. बाकीचे पॅकेट भरून यात्रा कमिटीकडे दिलेले आहेत. कुठलीही शंका, कुठलीही तक्रार मनात न बाळगता आपण बहुसंख्य लोकांनी बैलगाडीला उपस्थित दाखवावी.
व मैदानाची शोभा वाढवावी.
अं, नक्कीच. अं, तर मित्रांनो, अं, एक नंबरचं बक्षीस आहे जे उद्याचं एच एफ डिलक्स गाडी ती इथं मैदानावरती आलेली आहे. आणि गाडी स- उद्या ही गाडी म्हणजे जे बक्षीस कमिटीनं सांगितले ते रीतसर दिले जाणार, त्यात कुठलाही म्हणजे कमी जास्त काय होणार नाही. यात्रेचं मैदान आहे. अं, ग्रामस्थ आहेत काय त्यांच्याकडून जाणून घेऊ. अलीकडे काय सांगाल, कसं नियोजन आहे उद्याचं मैदान कसं होणार?
सगळ्यांना तर सांगायची गरज नाही, माहितीच आहे की इथं बैलगाडीची पंढरी म्हणून या क्षेत्राला ओळखलं जातं. मैदानाची माहिती माझ्या मते कोणाला द्यायची गरज बी पडणार नाही. अतिशय सुंदर असं मैदान म्हणून पहिल्यापासून नामांकित असं हे पेडगाव फाटी ह्या क्षेत्रामध्ये नामांकित आहे. बाकी व्यवहार आपलं जे काय होणार मैदान आहे हे पारदर्शक, कोणा बी कसल्या बी प्रकारचा अन्याय काय होणार नाही. इथे येणाऱ्या बैलगाड्या मालकांच्याच हस्ते चिठ्ठ्या टाकून सगळं फेऱ्या फायनलचे चिठ्ठ्या काढल्या जातील. सगळ्यांना पारदर्शक असं बक्षीस दिली जाणार आहे. मुळात म्हणजे हे असताना यात्रेचा विषय आहे, त्यामुळे ह्यात कुठलं दोन रुपये कमवायसाठी केलेलं मैदान ही नाहीये. त्यामुळे सगळ्यांनी येताना बिनधास्त बिन निर्धोकपणे आपली गाडी आणि पळवावी. आता उन्हाचा तडाखा असल्या कारणाने इथं पाण्याच्या टँकरचे बैलांना पाण्याचे प्यायचे टँकरची सुद्धा सुविधा केलेली आहे. अतिशय सुंदर असं मैदान आहे, त्यामुळे सगळ्यांना आवर्जून अं, यावी ही विनंती आहे.
नक्कीच. अं, गावगट किंवा गावची डायरेक्ट गाडी असं काय आहे का?
नाही ना, कोणत्याही प्रकार सांगतो काय, यात्रेनिमित्त मैदान असल्या कारणानं इथं कुठल्या गावची गाडी पळ आपल्या वडूज गावची पाळी म्हणा गाडी म्हणा किंवा कुठल्या बाबा अं, गा- बाहेरची गाडी घेऊन वडूजच्या नावा अजिबात पळवली जाणार नाही. त्यामुळे बिनधास्तपणे तुमची गाडी तुम्ही गाडी मालकांना विनंती आहे, आणू शकता.
अं, ओळख वशीला काय?
ओळख वशिला प्रकार विषय काय घ्यायचाच नाही. पंढरी नाव दिलंय आपण, पंढरी सारखाच पारदर्शक इथं मैदान होणार आहे.
नक्कीच. मित्रांनो, सर पारदर्शक मैदान आहे, बक्षीस ही रितसर जाणार. गाडी कमी जास्त आली तर काय बक्षिसात कमी जास्त देणार का?
पाकिट तयार आहे आता ही गाडी जर आणलेली आहे, फक्त पाकिट आता ती दाखवायचीच राहिली ती.
उद्या आणायची ती.
त्यामुळे उद्या तुम्ही बिनधास्तपणे याच बक्षीस मारायचं आणि येऊन गुलाल घेऊन तुमचं बक्षीस घेऊन जायचं.
नक्कीच. मित्रांनो, बघा, कमिटीनं आजच म्हणजे गाडी एक नंबरची गाडी सुद्धा आहे, राहिलेले जे बक्षीस आहेत त्याची पाकिट भरून ठेवलीत आणि त्यांनी सांगितले रितसर तीन फेर पळा, जो नंबर करल जो नंबर करल त्यांना आपलं त्यांचं बक्षीस मोजून इथं जाग्यावर घ्यायचं. कोणत्या प्रकारची ओळख वशिला नाही. फाटी तुम्हाला माहिती आहे, फाटीचा इतिहास सांगायची गरज नाही, कारण ह्या फाटीचं अं, वैशिष्ट्य मोठं आहे. त्यामुळं अं, बऱ्याच अं, म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्या बैलगाडी मालकांना पेडगाव फाटी माहिती आहे, कारण पेडगाव फाटीचं वैशिष्ट्य. आणि उद्या इथं मैदान संपन्न होते. मित्रांनो, आपल्यासोबत अं, प्रसिद्ध झेंडा पंच जे एकविसाचं मैदानाचं पूर्ण झेंडा पंच म्हणून काम बघतात आणि अं, जवळजवळ शंभर गट एका दिवसात टाकून सेमी आणि फायनल करतात, ते आनंदराव बुवा जगदाळे पेडगावकर. उद्या ते झेंडा पंच आहेत, तर बुवांच्याकडून जाणून घेऊ उद्याचं कसं नियोजन आहे वडूज यात्रा कमिटीचं. बुवा, काय सांगाल उद्याच्या मैदानाबद्दल?
नमस्कार. अ, उद्याचं यात्रेचं वडूजचं मैदान आहे.
अं, पहिलंच पर्व आहे त्यांचं. सगळी कमिटी वगैरे सगळी नवीन आहे, त्यामुळं कोणाचा वशिला किंवा अं, गावची गाडी, गावचा गट असं कुठलाही त्यांचा हे नाही. आणि अं, पूर्ण अं, शासनाच्या नियमाप्रमाणे विथ जी संघटना आपली आहे त्या संघटनेच्या नियमाप्रमाणे मैदान अं, रास्त आणि स्वच्छ सूर्यप्रकाशात प- अं, साडेपाच सहा पर्यंत फायनल घ्यायचा शंभर टक्के प्रयत्न केला जाईल. कुठल्याही गाडीवाल्यांच्या मनात कुठली आडी न बाळगता शंभर टक्के मैदानावर या. अं, या मैदानाला अं, म्हणजे जसं या म- म- फाटीचं लौकिक आहे त्याप्रमाणे उद्याचं मैदान शंभर टक्के होणार आहे. त्याप्रमाणे बहुसंख्य गाडीवाल्यांनी येऊन सहकार्य करा.
मग बुवा, आता हे अं, वडूज पेडगाव म्हटलं किंवा सातवडी, शिवदडी आली सगळी तुमच्या संपर्कातली सगळी रोजची लोक आहेत. यात्रेचं मैदान तुम्ही आता झेंडा पंच म्हणून नाही, परंतु झेंडा पंच म्हणून आता तुम्ही ना की यात्रा कमिटी किंवा जवळचं म्हणून नाही, तुम्ही झेंडा पंच म्हणून उद्याच्यासाठी बैलगाडी मालकांना काय सांगाल?
अं, शंभर टक्के इथं कुणावरच अन्याय होणार नाही. अं, पारदर्शक आणि लवकर मैदान पार पाडायसाठी सर्वांनी लवकर या. अं, एकच्या आत प्रवेश फी बंद करण्याचा कमिटीचा निर्णय झालेला आहे, तसा आपल्या संघटनेचाही निर्णय आहे. एक नंतर कुठल्याही प्रकारची गाडी नोंद केली जाणार नाही. दुसरा विषय, खाली झेंड्यावर कुणालाच सोडलं जाणार नाही, पुढं कुणालाही सोडलं जाणार नाही. आजपर्यंत सोडलंच नाही, इथून पुढेही नाही, पण उद्याच्या मैदानात तर शंभर टक्केच नाही. त्यामुळं कुणी वळवळ करणं किंवा वशिला कुठनं लावायचा प्रयत्न करणं शंभर टक्के हे टाळा. अं, होता होईल एवढं लवकरात लवकर आपण फायनल करून अं, अं, यात्रेचा अं, कालावधी पण आहे, लवकर फायनल पाच साडेपाच सहाच्या आत अं, शंभर टक्के फायनल करून आपण बक्षीस घेऊन जावा.
नक्की. अं, माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, बुवानी पण सांगितलं, ओळख वशिला नाही किंवा झेंड्या ओळख वशिला चालतच नाही. महत्वाचं महत्वाचं ओळख वशिला चालत नाही. दुसरी गोष्ट काय आहे, मैदान तुम्हाला फाटी माहिती आहे. कोणत्या प्रकारचं अं, इथं म्हणजे बाबा पाहुणा आहे, रावळा आहे, मेहुणा आहे, साडू आहे, जावा आहे, येवा आहे, तसलं काय नाही. जे रीतसर नियमानं तीन फेरं पळणार त्यांनी तीन फेरं पळायचं आणि आपलं जे ला- नियमानं बक्षीस तुमचं जे आहे ते बक्षीस घेऊन जायचं. एक वाजता एक नंतर एक सुद्धा गाडी नोंद केली जाणार नाही. एकच्या अगोदर काय असेल ते मैदान लवकर चालू करायचं. त्यामुळे बैलगाडी मालकांनी लवकर या आणि मैदानाला सहकार्य करा. यात्रेचं मैदान आहे, सगळी नवीन आहेत, ह्यातलं तुमच्या मला नाही वाटत तुमच्या माल ओळखीचं कोण असेल, त्यामुळे ओळख वशील लावायचा संबंध नाही. दुसरी गोष्ट, गावची गाडी नाही, गावगट नाही, गावची गाडी नाही, कोणाच्या नावावर गावच्या गाडी पळणार नाही किंवा डायरेक्ट फायनलला गाडी म्हणजे मानाची गाडी तसलं काय नाही. जे रीतसर तीन फेरं पळणार त्यांनी आपलं द- तीन फेरं पळायचं आणि बक्षीस घ्यायचं. बक्षीस एक नंबर इथं चाललंय. बुवा, जाता जाता आता काय सांगाल अं, उद्याच्या मैदान संदर्भात?
अं, बाईटसाठी आता मोरे आज येणारच होते. अं, मैदानाला गेल्यामुळं आज हे आणि जरा उशिरा मैदानचं नियोजन झाल्यामुळं अं, बाहेर काही जाहिरात वगैरे एवढी झाली नाही, पण बहुसंख्य लोकांना म्हणजे बैलगाडी मालकांनी अं, सहभाग घेऊन अं, रीतसर आणि पारदर्शक बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जवळजवळ एकवीस सात नंतर अजून या फाटीला मैदान झालं नाही आणि आम्ही येऊन म- म्हणजे फाटीवर येऊन आम्ही आवाहन करतो, याचा अर्थ एकशे दहा टक्के अं, मैदान पारदर्शकच होणार आहे. त्यामुळे कुणीही कुठल्याही वशिलाचा आणि कुठल्याही भूलथापांना बळी न पडता उद्या बहुसंख्य अं, ब- म्हणजे मोठ्या संख्येनं उपस्थित राहून एक ह्या मैदानचं गाड्यांचं रेकॉर्ड किंवा हे जे आहे त्या हिसाबात उद्या मैदान व्हावं अशीच इच्छा आहे.
नक्की.
बाकी
अं, मित्रांनो, बुवाने सांगितले जसं ह्या मैदानाचं नाव आहे रेकॉर्ड ब्रेक मैदान ह्या फाटीवरती भरले जातात, तसंच उद्याचंही भराव यात्रेचं मैदान आहे. रीतसर पारदर्शक होणार. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठलीही ओळख वशिला नाही, कुणाची गाडी फायनलला डायरेक्ट नाही, मानाची गाडी नाही. अं, चिठ्ठ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणा चिठ्ठीला नवीनच लोक आहेत ज्यांना बैलगाडीतला बस सुद्धा माहित नाही, ती लोक तिथं असणार आहेत. त्यामुळे तिथं ओळख लागायचा विषय नाही. आणि ओळख लावाय माझं म- महत्वाचं सांगणं असेल की ओळख वशिलावाल्यांना नाही आलं तर चालेल, कारण ओळख वशिला लावायचं म्हटलं की मैदानाचा सुताडा होऊन जातो. कारण मैदान चांगलं चाललं असतं, पण ओळख वशिला कुठेतरी लागला की ते मैदानाची अं, चव बिघडून जाते. त्यामुळं असं कोणी करू नका, त्यामुळं मनात शंका बाळगू नका. उद्याचं मैदान रीतसर पारदर्शक आहे आणि अं, कुठल्याही बैलगाडी मालकावर कसल्या प्रकारचा अन्याय होणार नाही. जे रीतसर नियमानं कॅमेऱ्याचा दोन कॅमेरा स्क्रीन आहे, जे निकाल दिसतील त्या रीतसर दिले जातील. तिथं कुठल्या प्रकारचा अं, कोणावर अन्याय होणार नाही की अं, बाबा असं झालं, ही जवळची गाडी होती, ती लांबची, ती सामान धरली, मागं पुढे होते तरी सामान धरले, तसं काय होणार नाही. जी गाडी निकालात असेल तिलाच निकाल दिला जाईल. मग ती बाजूची अगदी माझी गाडी असू द्या किंवा बुवांची असू द्या किंवा नानांची कोणाची असू द्या, ज्या गाडीला निकाल आहे तिलाच. असं नाही की बाजूची एक एक फूट कमी आहे आणि ती सामन्यात धरली, असं काय होणार नाही. ज्याला निकाल आहे त्याला निकाल दिला जाणार आहे. कमिटीनं सांगितलं नाही, पहिलंच पर्व आहे, नवीन आहेत सगळे. त्यामुळे हे आता तुम्ही म्हणत असाल, बऱ्याच जणांना शंका असेल, नामुना वाकेश्वरचे एक्क्याचे मालक इकडे कसे किंवा बुवा असं का बोलतात, कारण हे लोक आता ते कमिटी ह्यांचं रोजचं त्यांचं संबंध आहेत आणि त्यांना बोलवण्याचा मुद्दा असा की ही नवीन माणसं आहेत सगळी, कमिटीत नवीन आहेत, पर्व पहिलं घेतलेलं आहे, त्याकरता ही जुनी माणसं आहेत ती बैलगाडीतली, म्हणून त्या दोघांना इथं बोलवून अं, म्हणजे माहिती देण्यासाठी बोलवलेलं आणि ते उद्या स्वतः दोघं पण इथं असणार आहेत. त्यामुळे मनात काय शंका नका, मैदान रीतसर पारदर्शक होणार, कुठल्या प्रकारचा अन्याय नाही. तरी बैलगाडी मालकांनी उद्या सकाळी लवकर येऊन मैदानात शोभा वाढवा. एक नंतर नाव नोंदणी पूर्ण बंद होणार, कोणत्याही प्रकारचा पुन्हा एकदा सांगतो अन्याय होणार नाही असं कमिटीने सांगितलेलं आहे. कमिटी ठाम आहे, त्यामुळे ओळख वशिल्याचा संबंध येत नाही. म, माझी विनंती राहील उद्या सकाळी लवकर उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा, बहुसंख्येने उपस्थित राहावा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने, ज्योतिबाच्या नावाने चांगले.